Marathi ग्रंथकार सभेच्या अंतर्गत समाज सुधारक न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे आणि लेखकांच्या गटाने मे अठराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये पुण्यात प्रथम या संमेलनाचं आयोजन केलं होतं. ऑक्टोबर एकोणीसशे चोपन्न मध्ये दिल्लीत झालेल्या शेवटच्या परिषदेत पंतप्रधान जवाहरलाल नेहरू हे प्रमुख पाहुणे म्हणून अध्यक्षस्थानी होते आणि काकासाहेब गाडगीळ या नावाने प्रसिद्ध असलेले लेखक आणि राजकारणी नरहर विष्णू गाडगीळ स्वागत समितीचे प्रमुख होते. या कार्यक्रमात Maharashtra तील प्रमुख राजकीय व्यक्तींबरोबर कवी आणि लेखक एकाच मंचावर येण्याची अपेक्षा आहे. या संमेलनाचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते विज्ञान भवनात होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा या संमेलनाला उपस्थित असणार आहेत. शरद पवार हे यंदाच्या स्वागत समितीचे प्रमुख आहेत. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणारे नरेंद्र मोदी हे नेहरूंनंतरचे दुसरे पंतप्रधान असतील. अस्खलित Marathi भाषक असलेले माजी पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव सातारा येथील कराड येथे झालेल्या शहात्तराव्या संमेलनाचे प्रमुख पाहुणे होते आणि माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनी पदावर असताना Maharashtra च्या सांगली येथे झालेल्या एक्क्याऐंशीव्या संमेलनाचं उद्घाटन केलं होतं. Marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतरची ही पहिलीच परिषद असणार आहे.